सरकारी काम 6 महिने थांब अशीच अवस्था सर्वच ठिकाणी शासनाच्या कामांची असते. याचाच प्रत्यय वैभववाडी तालुक्यात आला. कुसूर येथे आठवडाभरापूर्वी झालेल्या ST अपघाताच्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अद्याप कोणती उपाययोजना केली नाही. अखेर ग्रामस्थांनी या ठिकाणी फलक लावून वाहन चालकांना सावधानतेचा संदेश दिला आहे. पाहूयात. बाजूपट्टी ढासळल्याने मागील आठवड्यात वैभववाडी उंबर्डे मार्गावरती कुसूर पिंपळवाडी येथे ST ओळात कोसळली होती. यात 9 प्रवासी जखमी झाले होते. या घटनेला आता एक आठवडा पूर्ण झाला. सदर ठिकाणी सावधानतेचा संदेश दर्शविणारा फलक व बॅरिकेड्स लावणे गरजेचे होते. या मार्गावरून रात्री प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज न आल्यास अपघाताची घटना घडू शकते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून यावर कोणतीही उपाययोजना केली नाही. अखेर गावातील ग्रामस्थांनी श्रमदानानं रस्त्याकडेला फलक लावले. तसेच लाल पट्ट्या व पांढरे झेंडे अपघातस्थळी लावून सावधानतेचा संदेश दिला. हे श्रमदान प्रभाकर पाटील, प्रकाश पाटील, मनोज पळसुले, गणेश पाटील, रमेश, संतोष बाबू यांनी केलं. गावकऱ्यांनी केलेले श्रमदान संबंधित विभागासहित सरकारी यंत्रणेच्या डोळ्यात अंजन घालणार आहे. सरकारी यंत्रणेने आता तरी त्या ठिकाणी रिफ्लेक्टर अथवा अन्य उपाययोजना करावी एवढीच माफक अपेक्षा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.